विट्यात स्मार्ट शॉपिंग फेस्टिवलमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड. विट्यामध्ये नाथाष्टमी निमित्त दिनांक एकवीस एप्रिलपासून मायणी रोड येथे स्मार्ट शॉपिंग फेस्टिवल सुरू झालाय. यामध्ये ग्राहकांची एकच झुंबड उडाली आहे. विट्यात एकाच ठिकाणी सर्व क्षेत्रातील साहित्यांचे दालन उभारण्यात आले आहे. यामध्ये आज तिसऱ्या दिवशी सुद्धा गृहोपयोगी खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसून आली. संसारोपयोगी पद्धतीचे प्रदर्शन तालुक्यातील शहरामध्ये भरावेत अशी ग्राहकांनी मते व्यक्त केली.
या ठिकाणी जे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे ते अतिशय लोकांच्या दृष्टीनं उपयुक्त असं आहे. या एकाच ठिकाणी या आपल्या सर्व सर्व लोकांना सर्व गोष्टी या एका छताखाली आपल्याला बघायला मिळते. इलेक्ट्रॉनिक असू द्या, शेती असू द्या, वाहन असू द्या, संसार उपयोगी वस्तू असू द्या, या या सर्व वस्तू आपल्याला एका ठिकाणी सर्व पाहायला मिळतात. आणि ते पाहायला म्हणजे पाहायला आल्यामुळं आपल्याला ते वस्तू खरेदी करताना त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी डिस्काउंटसुद्धा भरपूर प्रमाणात दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी हे जे प्रदर्शन भरवलेलं आहे ते असं लोकांच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त आहे आणि हे प्रदर्शन असं वारंवार भरण्यात भरवण्यात यावं अशी सर्व लोकांची इच्छा आहे.
अशा प्रकारची प्रदर्शनं वारंवार विट्यामध्ये भरावीत, कारण लोकांना एका छताखाली बऱ्यापैकी सर्व वस्तू संसार उपयोगी असतील, कृषी असतील किंवा अन्य काय असतील, ते त्यांची माहिती मिळू शकते किंवा त्या खरेदी करू शकतात.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.